आज बनवतोय आपण खमंग खुसखुशीत गावरान पद्धतीचे मेथीचे थालीपीठ. एकदम खमंग होतात आणि बनवायला खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. थंडीमध्ये गरमागरम असा नाश्ता मिळाला तर आणखीन काय पाहिजे. चहासोबत, दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे पाच हिरव्या मिरच्या घ्यायचे आहेत आणि दहा बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे हे जाडसर कुटून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी मेथी घेतली. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आणि देठ जास्त घ्यायचे नाही आहेत मेथीचे, फक्त पानं पानं घ्यायचे. कोवळे देठ असतील थोडेफार चालतील, पण जास्त देठ घ्यायचे नाही आहेत. आता आपण पीठ मळायला घेऊया थालीपीठसाठी. त्यासाठी सगळ्यात अगोदर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे, अर्धी वाटी बेसन पीठ घेऊया. तर बेसन पिठामुळे खमंग खुसखुशीतपणा येतो. आता घेऊया एक वाटी गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठामुळे याला छान बाइंडिंग येते. ज्वारीच्या पिठाला एवढा चिकटपणा नसतो, त्यामुळे गव्हाचं पीठ जास्त वापरायचे. आपण मिरची, लसूण आणि जिरे टाकून जे जाडसर वाटण केलेलं ते टाकून घेऊया. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर एक दोन मिरची आणखीन टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण ओवा टाकून घेऊया. थालीपीठमध्ये आवर्जून ओवा टाका, खूप छान चव लागते. तर अर्धा चमचा ओवा घेतलाय, हातावरती चोळून असा क्रश करायचा आणि टाकून घ्यायचा, एकदम भारी स्वाद लागतो. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. जास्त काही याच्यामध्ये आपण मसालेसुद्धा वापरलेले नाही, तरीसुद्धा एकदम भारी हे थालीपीठ बनतात. बारीक चिरून घेतलेली सर्व इथे आपण मेथी टाकून घेतली आहे. आता टाकूया दोन चमचे पांढरे तीळ. ते सर्व तीळ मी इथे टाकून घेतलेत. आता हे सगळं अगोदर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथीमध्ये सुद्धा थोडासा ओलावा असतो, आपण धुवून ठेवलेले असते आणि नंतर कट करतो, तर त्यामुळे अगोदर असंच मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ ओलसर थोडंसं भिजवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ ओलसर असं भिजवून घेऊया. तर लागेल तसं पाणी टाकायचे आणि याचा एक गोळा तयार करून घेऊया. तर मी थोडं थोडं पाणी टाकून घेते. तर आपल्याला हे पीठ घट्ट नको आहे, जेणेकरून आपण जेव्हा हे थालीपीठ थापून घेणार त्यावेळेस हे व्यवस्थित पसरता यावं अशा पद्धतीने हे ओलसर ठेवायचे. आणि जास्त याला पीठ आपण गव्हाचं मळतो तसं मळण्याची गरज नाही, फक्त हे व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घेतलं तरी होऊन जातं. तर हे पहा, असं हे ओलसर ठेवायचे, खूप घट्ट आपल्याला हे पीठ नको आहे.
तर अशा पद्धतीने हे पीठ मी मस्त मळून घेतले. हे पहा, तुम्हाला समजत असेल असं हे ओलसर ठेवायचे. तर आपल्या इथे थालीपीठचं पीठ मळून झालेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं किंवा बेसन पीठ नसेल तर थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. बाजरीचं पीठ टाकलं अतिउत्तम. थंडीमध्ये बाजरी खाल्लेली खूप चांगली असते, तर बाजरीचं पीठ नक्की वापरू शकतात. तर इथे आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. तर पोळपाटावरती मी एक रुमाल स्वच्छ ठेवून घेतला आहे. आता तो अगोदर ओलसर करून घेऊया, म्हणजे थालीपीठ चिकटणार नाही आणि तव्यामध्ये व्यवस्थित आपल्याला टाकता येईल. तर मी ते रुमाल थोडा ओला करून घेतले. जेवढे थालीपीठ बनवायचे छोटे मोठं त्यानुसार पीठ घ्यायचे. मी इथे मीडियम साईजमध्ये थालीपीठ बनवून घेते. तर जेवढं आपण भाकरीला गोळा घेतो ना पिठाचा, तेवढं इथे मी हे मिश्रण घेतले. असं गोल करून घेऊया. आणि आता पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये, पाण्याचा हात लावून थोडं थोडं हे असं थालीपीठ सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं बोटाच्या मदतीने. हे पहा, असं हाताला चिटकत असेल असं वाटलं तर थोडंसं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा हात आणि असं हाताने हे पसरवून घ्यायचं. व्यवस्थित ते पसरलं जातं, त्यामुळे पीठ मळताना थोडंसं ओलसर हवं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे थालीपीठ आपण थापून घेतले. हाताला चिकटलं तर पाण्यात हात बुडवायचा आणि हे असं थापून घ्यायचं. आता आपण थालीपीठला तीन चार होल करून घेऊया. जेव्हा आपण हे थालीपीठ भाजून घेणार त्यावेळेस याच्यामध्ये तेल सोडायचं, म्हणजे आतपर्यंत ते चांगलं खमंग भाजलं जातं. तुम्ही लहान मोठे थालीपीठ बनवले लहान तर एक दोन होल केले तरी चालेल, मोठे असतील तर तीन चार करून घ्यायचे. आता आपण भाजून घेऊया. त्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा. तवा चांगला गरम झाला की थालीपीठ छान खमंग भाजलं जातं. तर तवा चांगला गरम झाला, याच्यावरती तेल पसरवून घेऊया आणि आता आपण थालीपीठ टाकून घेऊया. तर तुम्हाला दोन हाताने जमत असेल तर दोन हाताने व्यवस्थित टाकू शकतात. मला एका हातानेच टाकता येतं, त्यामुळे मी एका हातानेच इथे थालीपीठ टाकून घेते. तर टाकताना ना रुमालाची काळजी घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने हे थालीपीठ हातावरती घ्यायचं आणि सर्व रुमाल हातामध्ये गोळा करून घ्यायचा जो खाली राहतो तो, आणि अलगद हाताने हा रुमाल काढून घ्यायचा. लगेच निघला जातो, अजिबात त्याला थालीपीठ चिटकून राहत नाही. त्यामुळे रुमाल व्यवस्थित ओलसर करून घ्या आणि नंतर त्याच्यावरती थालीपीठ थापून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर तवा तापून घ्यायचा, नंतर गॅस कमी करायचा आणि नंतरच थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली आणि थालीपीठ टाकणार तर रुमाल गॅसच्या फ्लेमला लागला जाईल, त्यामुळे गॅस कमी करून थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यामुळे आठवणीने गॅसची फ्लेम कमी करूनच थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्या. साईडने आता थालीपीठला थोडंसं तेल सोडून घेतले आणि होल जे आपण करून घेतले त्यामध्ये सुद्धा तेल सोडले. वरची साईड सगळी सुकली की समजून जायचं की थालीपीठ एक साईडने चांगलं भाजलं गेले आणि भाजताना मीडियम गॅसवरती भाजा, म्हणजे आतपर्यंत चांगलं ते थालीपीठ खमंग भाजलं जातं, अजिबात कच्चं वगैरे राहत नाही आणि खायला अप्रतिम लागतं. तर आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेतले. आता दुसऱ्या साईडने सुद्धा छान हे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया मीडियम गॅसवरती.
तर पहा, मस्त सुगंध येतोय आणि छान एकदम थालीपीठ बनलेले. तर आता आपण पलटी करून घेऊया. हे पहा, दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली आहे. तर असंच हे अलटी-पलटी करून थोडंसं तेल लावून हे थालीपीठ भाजून घेऊया. जेवढे थालीपीठ तुम्ही चांगले भाजणार तेवढेच खायला खमंग लागणार. तर दोन्ही साईडने अलटीपलटी करून हे थालीपीठ आपण भाजून घेतले, काढून घेऊया. एकदम भारी झालेले. तर छान याला खरपूस रंग आलाय. आता आपण हे थालीपीठ काढूयात. हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते किती भन्नाट रंग आलाय. दिसायला जेवढं भारी दिसतंय खायला सुद्धा तेवढंच अप्रतिम आहे. तुम्ही सुद्धा नक्की आता थंडीमध्ये हे थालीपीठ बनवू शकतात आणि घरातलं साहित्य लागतं, जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही. तर आणखीन एक मी तुम्हाला भाजून दाखवते. तर तव्याला सगळ्यात अगोदर तेल लावून घ्यायचे आणि मग थालीपीठ टाकून घ्यायचे. हे पहा, जो खालचा रुमाल राहतो ना तो सर्व असा हा हा रुमाल असा गोळा करून घ्यायचा हातापाशी आणि नंतर थालीपीठ टाकून घ्यायचं. आपल्याला हाताला भाजण्याची सुद्धा भीती राहत नाही आणि व्यवस्थित रुमालसुद्धा काढता येतो. गॅस फक्त कमी करायचा थालीपीठ टाकताना. आता साईडने आपण तेल सोडून घेऊया आणि जे होल करून घेतले त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचे. मिडियम गॅसवरती हे थालीपीठसुद्धा आपण खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. वरची साईड सर्व सुकली की मग हे थालीपीठ पलटी करून घ्यायचे आणि पलटण्याच्या अगोदर वरच्या साईडला तेल लावायचं, म्हणजे छान याला कलर येतो आणि खरपूस असं भाजलं जातं. तर आता मी हे पलटी करून घेते आणि दुसरी साईडसुद्धा मिडियम गॅसवरती भाजून घेते. तर हे पहा, छान याला रंग आलाय, खरपूस असं भाजून झाले. पलटी करून घेऊया. पहा, मिडियम गॅसवर भाजताना चांगलं ते भाजलं जातं, अजिबात कच्चं राहत नाही. तर असंच थोडंसं तेल सोडून हे सुद्धा थालीपीठ अलटीपलटी करून खमंग होईपर्यंत भाजून घेतले. तुम्ही अशाच पद्धतीने कोथिंबीरचे थालीपीठ करू शकतात, पालक टाकून करू शकतात, कांद्याची पात अप्रतिम लागतात. तुम्ही करून तरी पहा. नाश्त्यासाठी अप्रतिम हा नाश्ता होऊन जातो. लहान मुलं तसं तर भाज्या खात नाही, त्यांना असे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ करून दिले ना दह्यासोबत आवडीने खातील. पहा, माझ्या घरात मी काल हे थालीपीठ बनवलेले, सर्वांना खूप आवडले. आणखीन आज बनवायला सांगितले, एवढे हे थालीपीठ सर्वांना आवडलेले. खरंच सांगते, एकदम भारी होतात, तुम्ही करून पहा. तर अशा पद्धतीने इथे मी दोन हे थालीपीठ बनवून घेतलेत, एकदम जबरदस्त झाले, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. तर हे पहा, किती खमंग भाजलेले आहेत. असेच हे भाजून घ्यायचे मिडियम गॅसवरती, म्हणजे खायला खूप छान लागतात. तर झटपट आपले इथे मेथीचे थालीपीठ तयार झालेत, एकदम गावरान पद्धतीने तिखट बनवलेत मी. तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं कमी जास्त करून घेऊ शकतात. आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी रेसिपी. दह्यासोबत खाऊ शकतात किंवा लोणच्यासोबत, असेच खाल्ले तरीसुद्धा भन्नाट लागतात.
तर कशी वाटली तुम्हाला हे मेथीची थालीपीठ रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहता येतील. आपण भेटूया पुढच्या असाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.